दरम्यान कोकणवासीय गणेशोत्सवासाठी एसटीतून रवाना झालेत. एसटीचा संप मिटलेला आहे आणि आता कोकणात जाण्यासाठी गाड्या देखील उपलब्ध झालेल्या आहेत. गौरी गणपतीसाठी जादा बसेसची सुविधा प्रत्येक आगारात उपलब्ध करून देण्यात आली आहे. मात्र मुंबई गोवा महामार्गावर पडलेले खड्डे आणि वाहतूक कोंडी यामुळे कोकणात पोहोचायला किती तास लागतील याची चिंता मात्र चाकरमान्यांना भेडसावते. दरम्यान कोकणात जाणाऱ्या प्रवाशांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
अखेर एसटीचा संप जो आहे तो संपलेला आहे, संप मागे घेण्यात आलेला आहे. गेल्या दोन दिवसांपासून कोकणातले चाकरमानी हे संभ्रमामध्ये होते, आम्हाला गावाला जायला मिळेल की नाही या प्रश्नचिन्हामध्ये होते. मात्र आता जादा बसेस ज्या आहेत गौरी गणपतीसाठी एसटी महामंडळाने ज्या जादा बसेस सोडलेल्या आहेत त्या बसेस सुरुवात झालेल्या आहेत एसटी डेपोमध्ये यायला आणि हे माझ्या मागे प्रवासी पाहताय हे आता कोकणाकडे रवाना देखील होतील. मात्र एक गंभीर समस्या या कोकणवासियांच्या समोर येऊन ठेपलेली आहे. एकंदरीतच जरी गाड्या मिळाल्या असल्या तरी सुद्धा आता हा प्रवास किती तासांचा होणार किंवा जे काही खड्डे आहेत या खड्ड्यांमध्ये काय नेमकी अवस्था कोकणवासियांची होणार, हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे. दादा, कुठे जाणार आहात आपण? आणि
आम्ही जाणार विजयदुर्गाला, शेवटचं ठिकाण आमचं विजयदुर्गाचं आहे. पण एक एक महत्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री चांगले आभार मानतो की कोकण जो काय एस टी प्रवाशांचा काय हे जे होता संप चालू होता तो मिटलाय, तो बरा झाला आम्हाला, ते झाली धाकधूक होती. त्यामध्ये मुख्यमंत्र्यांचे आणि काय मॅनेजमेंट त्यांचा आभार मानतो. आता फक्त कधी लवकर पोहोचू तेच बघतोय, कारण की प्रवास आमचा बारा तासाचा आहे पण पंधरा सोळा तास लागणार आहेत आणि मध्ये मध्ये खड्डे पण आहेत, त्यावरती पण लक्ष दिलं पाहिजे सरकारने. लवकरात लवकर कमसे कम जाताना तर खड्डे लागणारच आहेत, येताना तर आम्ही सुखरूप प्रवास करू हाच विचार आहे, बघू आता.
सतरा तास सतरा वर्षे झालेली आहेत कोकणातला याच विकास रखडलेला आहे. आपण दरवर्षी याच मार्गावरून प्रवास करत असतात, मात्र तरी सुद्धा याच खड्ड्यांमधून प्रवास करावा लागतो. सोळा तास या खड्ड्यांमधून आरोग्याचे देखील गंभीर प्रश्न होत आहेत. तर सरकारकडे काय मागणी असेल?
अ, बघा, तुम्ही जसं सांगितलं की सतरा वर्ष झाली, तर जेवढी सरकार आली ती सगळी फेल झाली या गोष्टीसाठी. जेवढे आत- म्हणजे आता याच्यानंतर सुरू झालेला समृद्धी महामार्ग असेल त्याचे सर्व काम पूर्ण झालं, पण कोकण अ, मुंबई गोवा जो महामार्ग आहे तो अजूनही पूर्ण होत नाहीये. तर त्याच्यासाठी आमची एकच रिक्वेस्ट असेल गव्हर्नमेंटसाठी की गव्हर्नमेंटशी की लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं आणि अ, योग्य प्रकारे पूर्ण करावं. असं नाही की यावर्षी पूर्ण कराल, पुढच्या वर्षी खड्डे पडतील परत, दरवर्षीचा सेम प्रॉब्लेम आम्हाला फेस करावा लागेल. तर हीच विनंती आहे. की.